ही मदत देण्याची मानसिकता मुख्यमंत्र्यांची नाही, संजय राऊतांचे गंभीर आरोप. नुकताच संजय राऊत यांनी राज्यातील अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर सरकारवर जोरदार टीका केली आहे. राऊतांनी म्हटले की सरकारने प्रत्यक्ष पूरस्थिती आहे तिथे कॅबिनेट घ्यायला हवी होती. मुख्यमंत्र्यांनी तसे न करता ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटण्यासाठी दिल्लीला गेले. त्यांनी सांगितलं की अहवाल पाठवा. सरकारने अहवाल पाठवला नाही की नाही ते माहीत नाही. आता कॅबिनेटमध्ये पुन्हा चर्चा होणार. निकष आहेत ते बदलले जात नाहीत. अशा पद्धतीने परिस्थितीशी किंवा नैसर्गिक संकटाशी सामना केला जात नाही. मुख्यमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिल्या, नियम आणि कायद्यावर बोट दाखवून काम करू नका, मात्र तसे होत नाहीये. अतिवृष्टीवर तात्काळ कॅबिनेट घ्यायला हवी होती. पुढे संजय राऊत यांनी म्हटले की आजच्या कॅबिनेटमध्ये मदतीचे निकष बदलणे आवश्यक आहे. हा दुष्काळच आहे, हा ओला आहे की सुका हे आम्हाला माहीत नाही. जेव्हा शेतकऱ्यांची उभी पिकं जमिनीसह नष्ट होतं आणि पुढचे तीन चार वर्ष ते कोणतंही पीक घेऊ शकत नाहीत, अशा स्थितीत जमीन होते तेव्हा तो दुष्काळ आहे. दुष्काळाचे निकष लावायला हवेत. शेतकरी आज तात्काळ मदतीच्या प्रतीक्षेत आहे. ज्यांचे शेत, पीक, घर वाहून गेलंय त्यांना पाच दहा हजारांची मदत म्हणजे थट्टा आहे. शेतकऱ्यांना तात्काळ मदत हवी आहे. त्यांच्या वाहून गेलेल्या जमिनीवर हेक्टरी पन्नास हजार रुपये ही मदत देण्याची मानसिकता मला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची दिसत नाही. कर्जवसुलीचा बँकांकडे दट्टा लावला जातोय, तो देखील थांबवावा. मुख्यमंत्री ते आदेश देऊ शकतात. सहकारी बँका आहेत, एक दिवसाचे किंवा दोन दिवसांचे विशेष अधिवेशन घेऊन त्यावर चर्चा व्हायला हवी आणि सूचना द्याव्यात, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मराठवाडा दौऱ्यावर केली होती.
कॅबिनेटवर कॅबिनेट आहेत. खरं म्हणजे एक कॅबिनेट तात्काळ फार लवाजवा लवाजमा न घेता त्यांनी जिथे प्रत्यक्ष पूरपरिस्थिती आहे तिकडे घ्यायला हरकत नव्हती. लवाजमा न घेता, थाटमाट न करता संभाजीनगर असेल, जालना असेल, परभणी असेल, व्यवस्था होऊ शकली असती. म्हणजे कॅबिनेटला काय परिस्थिती आहे त्यांना समजलं असतं. जिल्ह्या जिल्ह्यातले प्रमुख लोकांनी आपल्या व्यथा मांडल्या असता मांडल्या असत्या. पण मुख्यमंत्री दिल्लीला गेले, प्रधानमंत्र्यांनी सांगितलं अहवाल पाठवा, अहवाल गेला की नाही माहीत नाही. आता कॅबिनेटमध्ये पुन्हा चर्चा होईल, निकष आहेत ते बदलले जात नाही. अशा प्रकारे पूरपरिस्थितीशी किंवा नैसर्गिक संकटाशी सामना केला जात नाही. मुख्यमंत्री मला वाटतं एक दोन दिवस त्या भागामध्ये होते, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत, नियम आणि कायद्यावर बोट दाखवून काय लावून काम करू नका, पण तसं होत नाही. आजच्या कॅबिनेटमध्ये सगळ्यात आधी मदतीचे निकष बदलणं गरजेचं आहे.
हा दुष्काळच आहे, तो ओला आहे की सुका आम्हाला माहीत नाही. जेव्हा शेतकऱ्यांचं उभं पीक शेत जमिनीसह नष्ट होतं आणि पुढले तीन चार वर्ष ते कोणतंही पीक घेऊ शकत नाही अशा स्थितीत जमीन होते, तेव्हा तो दुष्काळ आहे. दुष्काळाचेच निकष लावायला हवे. दुसरं म्हणजे शेतकरी आज तात्काळ मदतीच्या प्रतीक्षेत आहे. पाच दहा हजाराची मदत या परिस्थितीत ज्यांची घरदारं वाहून गेलेली आहेत, संसार वाहून गेले, त्यांना तातडीची पाच दहा हजाराची मदत ही थट्टा आहे. शेतकऱ्यांना तात्काळ मदत हवी आहे ती त्यांच्या वाहून गेलेल्या शेतजमिनीवर हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि त्यानंतर शेतजमीन पूर्ववत करण्यासाठी त्यांना ती मदत लागेल. ती देण्याची तयारी मला, मानसिकता मला राज्याच्या मुख्यमंत्र्यांची किंवा नेतृत्वाची दिसत नाही. कर्ज वसुलीची जी बँकांकडून जो दट्टा लावला जातो तो थांबवायला हवा. मुख्यमंत्री तो आधी देऊ शकतात, सहकारी बँक आहेत आणि जर सरकारकडे पैसे नसतील सहकारी बँकेत तर ज्या ज्या आपल्या कॅबिनेटमधल्या ज्या ज्या मंत्र्या
Bureau report, S B N Marathi, Mumbai.